नैसर्गिक आपत्ती तथा अचानक निकडीचा प्रसंग उद्भवल्यास प्रसंगावधानाने किंवा स्वतः किंवा इतरांना मदत करून जीवितहानी टाळू शकतो. याच उद्देशाने बिलोली तालुक्यातील सगरोळी येथे पुणे येथून आलेल्या एन डी आर एफ या बटालियन जवानांनी आपत्ती व्यवस्थापनावर विविध प्रात्यक्षिके दाखवीत मार्गदर्शन केले. नैसर्गिक आपत्ती तथा अचानक निकडीचा प्रसंग उद्भवल्यास प्रसावधानाने स्वतः किंवा इतरांना मदत करून जीवितहानी टाळू शकतो. याच उद्देशाने बिलोली तालुक्यातील सगरोळी येथे दिनांक सव्वीस रोजी पुणे येथून पुणे येथून N D R F National Disaster Response Force बटालियनच्या जवानांनी आपत्ती व्यवस्थापनावर विविध प्रत्यक्षता दर्शवित आहेत. एखाद्यास हृदयरोगाचा झटका आल्यास रुग्णास वाचवता येते. रुग्णाच्या छातीवर विशिष्ट पद्धतीने दाब दिल्यास व कृत्रिम श्वास दिल्यास हृदयाकडे जाणारा रक्तपुरवठा चालू होऊन वाचवता येतात. रस्त्यावर अपघात, जखमींचे मुख्यतः रक्तस्राव थांबवणे, त्या व्यक्तींवर विशिष्ट पद्धतीने रुग्णालयात दाखल करण्याकरिता हाताळण्याची पद्धत, लहान मुलांच्या घशात किंवा छातीत एखादी वस्तू अडकल्यास ती कशी काढावी, श्वसन मार्गात काही अडकल्यास सी पी आर एफ म्हणजे चेस्ट कॉम्प्रेस पद्धतीने उपचार पद्धत, यासह भूकंपाची आपत्ती आल्यास इमारतीच्या कुठल्या मजल्यावर वास्तव्यास आहोत यानुसार बचावाच्या विशिष्ट पद्धती सांगल्या आहेत. यावेळी बटालियनचे सुभेदार आनंद सिंग बघेल, उपनिरीक्षक फुलीचंद, अजित सिंग हवालदार, सी राजेश्वर, जवान वीरेंद्र कुमार, सुनील कुमार तिवारी, व्ही एन मिश्रा, सीताराम यादव, ओमप्रकाश यादव, सुरेश कुमार, वंशनंदन खान, सुंदर सिंग यांनी प्रत्यक्ष करून दाखवली. यावेळी बिलोली तहसीलचे नायब तहसीलदार भोळे, लिपिक दिलीप भुरे, सैनिकी विद्यालयाचे कमांडंट राजेंद्र प्रसाद मोहतो, शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक विठ्ठल जाठोरे, गंगाधर मठवेदरू, सगरोळी परिसरातील प्रशालांचे मुख्याध्यापक केंद्र, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा वर्कर्स, एनसीसीचे विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम तहसील कार्यालयामार्फत सांस्कृतिक संवर्धन मंडळ या संस्थेने आयोजित केला होता.